म्हैसाळ योजनेचा जो काही वर्षांपासून ढिसाळ कारभार चालू आहे, तर ह्या संदर्भात आम्ही 8 महिन्यापासून पाठपुरवठा करतोय. त्याच दरम्यान आज आम्ही सिव्हिलचे अभियंता पाठोळे साहेबांना भेटलो. पाठोळे साहेबांना भेटल्यानंतर आम्हाला एक जाणवलं की त्यांनी दिलेले काही अहवाल जे आहेत हे अभियंता जाधव ह्यांच्या विरोधातले आहेत. त्यांनी आम्हाला त्या अहवालाची कॉपी दिली की 14 फेब्रुवारी 2024ला जे ओव्हरफ्लो झाले, जे पिकाचं नुकसान झालं, ह्याच्यावरती कारवाई करण्यासाठी त्यांनी शासनाला अहवाल पाठवलाय. त्या संदर्भात त्यांनी कोरे साहेबांचा सुद्धा अहवाल त्यावेळी दिला होता, तो सुद्धा या प्रतीमध्ये जोडलेला आहे. आणि शासनाने त्याच्यावर तातडीची कारवाई करून एक समिती नेमली होती. त्यामध्ये जाधव साहेब म्हणजे जे कोल्हापूरचे आहेत, कोरे साहेब सांगलीचे आणि माळी साहेब या 3 जणांची कमिटी होती. त्या कमिटीचा अहवाल सुद्धा त्यांनी सादर केला की संबंधित अधिकाऱ्यांवर सखोल चौकशी करा आणि त्यांच्याकडूनच वसुली तुम्ही करून घ्या, कारण की 6 ओव्हरफ्लोमध्ये 0.4 TMC पाणी हे वाया गेलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक वाहून गेलं आणि ते पिकाचे पंचनामे झाले, अजूनही शेतकऱ्यांना मिळाले नाही. आम्हाला 2-3 शेतकरी भेटले मिरज पूर्व भागातले, अजून तिथं एरझारे मारलेत, गेले 1 वर्ष झाले. तर या गोष्टीतनं आम्हाला एक गोष्ट जाणवलेली आहे की कुठंतरी वरिष्ठ अधिकारी हे हतबल झालेले आहेत. हतबल का झालेत की अहवाल सादर गेले वर्षभर झाले आणि अहवाल पाठवा लागलेत की जाधववर तुम्ही कारवाई करा. त्याच संदर्भात प्रशासनाने तिथं अशी गोष्ट केली की ही जी डिपार्टमेंट मेकॅनिकल आहे त्यांच्याकडून सगळे खरेदी विक्रीचे जे चार्ज आहेत ते काढून घेऊन हायड्रोला सरेंडर करा. म्हणजे एवढा कनिष्ठ म्हणजे बेकार मला म्हणता येईल की ज्या माणसाला कळतच नाही आहे तो त्या पदावरती आहे आणि गेले 2-2 वर्ष झालं कामगारांचे पगार तसेच थांबलेत, ठेकेदारांचे पगार सुद्धा तसेच थांबले. ठेकेदारांचे जर बिलं झाले तर कामगारांना कसं देणार? आणि आज आपलं सांगली जिल्ह्याचं सुदैव का दुर्भाग्य तुम्हीच ठरवावं की जिल्ह्याचे कामगार मंत्री आणि तालुक्याचे आमदार म्हणून पालकमंत्री सुरेश खाडे यांची ओळख आहे, त्यांच्याच तालुक्यामधल्या असंख्य कामगारांचे म्हैसाळ योजनेचे 8 महिने झाले पगार थकीत आहे या जाधवमुळे. मग असं आठवतंय की गेल्या काही महिन्यांपूर्वी एक बाईट बघितली होती, याच उपअभियंता जे साळे म्हणून होते यांचे म्हणजे जवळचे अधिकारी, त्यांनी म्हणले होते की जाधव जे आहेत हे मानसिक रुग्ण आहेत, हे ठेकेदारांना स्वतः मनपसंतीचे ठेकेदार नसले तर त्यांनी बिलं काढत नाहीत आणि त्यांचा त्यामध्ये भयानक मोठा भ्रष्टाचार आहे आणि he is not capable for the post. मग आज आम्हाला तो संशय आला, ती गोष्ट आठवली की कदाचित आम्ही त्यांना दूरध्वनीवर फोन केला, जाधव साहेब तुम्ही अजून कर्मचाऱ्यांचे पगार काढले नाहीत, हे नाहीत. त्या संदर्भात पाठोळे साहेबांनी एक गोष्ट आम्हाला सांगितली की आम्ही आमचा सिव्हिल डिपार्टमेंट सोडून आम्ही मेकॅनिकलच्या डिपार्टमेंटकडे साहेब आज लक्ष द्यायला लागलोय का, कारण की आमचं डिपार्टमेंटची आमची जबाबदारी, त्यांची नसून सुद्धा आम्ही पूर्ण बघतोय का जनता उद्या आमच्या उऱ्यावर यायला नको. कारण की 14 मोटरी पंप जे आहे ते फेल जात होते, त्यातले 2 क्षमतेनं चालवायला पाहिजे असतात ते फेल जात होते. तर 2 जे पंप होते त्यांच्यातलेच एक संबंधित अधिकारी होते, त्यांना 2 पंप रिपेरीला दिले. तर रिपेरीला दिला असता त्या अधिकाऱ्यांचे छोटासा वर्कशॉप होता, त्यांनी आम्हाला क्लिअरली सांगितलं, त्यांनी म्हणले बिल असेल तुमचे आम्ही भागवतो. परंतु त्या माणसाने बिचारे समाने 2 पंप रिपेअर केले. 6 महिने झालं त्या माणसाचं बिल पेंडिंग आहे. या जाधवने स्वतःच्या डिपार्टमेंटमधल्या सहकार्य केलेल्या अधिकाऱ्याची सुद्धा बिल काढली नाही. अशा पद्धतीचा हा मानसिक रुग्ण जाधव म्हणून तिथं आपल्याला अधिकारी आज लाभलेला आहे. त्याला बोलल्यावर विचारल्यावर तो म्हणतो मला काय माहित नाही. त्यांच्या जाब विचारला त्यांच्याच ऑफिसमधले जे अकाउंटंट असतील किंवा सहकारी कर्मचारी जे म्हणजे क्लास 3 क्लास 2चे आहेत त्यांच्यावरती जाऊन म्हणतात की साहेब तुम्ही आम्हाला चुकीची बिलं काढायला सांगताय, तुम्हाला समजत नाही. अशी इमेज या जाधवांची आहे. कुठंतरी तोच साळेंचा आमच्या विषय डोक्यात येतोय की एक मेंटली फिट सर्टिफिकेट असल्या अधिकाऱ्यांचा आहे की नाही. दर वर्षाला शासनाला एक विनंती आहे की तपासली जावी. आणि हा जो जाधव अभियंता आहे मेकॅनिकल डिव्हिजनचा, ह्याचे जे ह्याला समजतच नाही आहे की नक्की काय प्रशासन कसं चालवायचं आहे. त्यामुळे ह्यांचे साहेब जे सर्टिफिकेट सुद्धा आहेत ना एज्युकेशनचे, किंवा ह्यांनी जे MPSC through हे सिलेक्ट झाले असतील तर त्या सर्टिफिकेट किंवा हे फ्रॉड आहेत की काय ह्याच्यावर सुद्धा शंका यायला लागली. कारण की ह्यांना प्रश्न विचारल्यावर हे म्हणतात आम्ही 1 महिन्यात आता पळूनच जाणार आहे, आम्ही इथं थांबणार नाही. म्हणजे जर मानसिकरित्या केपेबल नसलेला माणूस जर जनतेच्या उरावर असा प्रशासक म्हणून ठेवला तर तिथं शासनाकडून कुठंतरी शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्यांचा विध्वंसच होणार आहे. आणि ह्याच्या मागं माझा एक आरोप आहे थेट हवे की असा अधिकारी ज्याला वर्ण प्रशासन त्यांची सहकारी प्रत्येक डिव्हिजन मधल्या अधिकाऱ्यांनी एकच सांगितलंय ह्याच्यावर कारवाई करा. सिव्हिलवाले म्हणतात कारवाई करा, हायड्रॉलिक म्हणतात कारवाई करा, सगळे डिपार्टमेंट म्हणतात ह्यांचा चार्ज काढून घेऊन दुसऱ्याला द्या, कारण की 2 वर्ष झालं यांचा आम्हाला त्रासच आहे. असा जर अधिकारी असेल त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे सर्व वरिष्ठ अधिकारी हतबल झालेले आहेत. तर यांच्या मागं कुठली तरी अदृश्य मोठी शक्ती आहे जी की असणार आहे सांगली जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री, कारण की त्यांचा नाद आहे जे भ्रष्टाचारामध्ये डोक्यापासून गुडघ्यापर्यंत पायापर्यंत जे माखलेले आहेत तसल्या अधिकाऱ्यांना वाचवायचं, स्वतःचे पण भ्रष्टाचार मुजवायचे. मध्यंतरी जनरल मोटरच्या विषयावरून भयानक जाहिराती पत्रकार वर्ग तुम्ही आहातच वाटून स्वतःच्या पेड न्यूज करून त्यांनी स्वतःची इमेज क्लिअर करायला बघितली. तसेच 2 ते 3 महिन्यामध्ये जे इलेक्शन्स आता आहेत त्याच्यामध्ये म्हैसाळ योजनेच्या गोष्टींमध्ये हा जो लिखित आहे ना, म्हणजे जे सगळे अहवाल आहेत कारवाई करा, हे स्वतःच्या पाहुण्यांना वाचून सगळी क्लीन चिट म्हैसाळ योजनेच्या याच्यामध्ये द्यायची आणि कुठंतरी सांगायचं की म्हैसाळ योजनेच्या ओव्हरफ्लो कधी जो पाऊस पूर आला ना, म्हणजे जे अधिकाऱ्यांनी झालं तो कधी झालेलाच नाही, ही गोष्ट काल्पनिक आहे. अशा पद्धतीचे जर निकृष्ट दर्जाचे आपल्यावरती जर उमेदवार उद्या येत असतील तर मिरज पूर्व भागात किंवा मिरजेमध्ये विध्वंस होण्यापासून राहणार नाही. त्यामुळं आमची विनंती आहे की या अधिकाऱ्यांवर लवकरात लवकर अजून सुद्धा सखोल चौकशी व्हावी आणि कारवाई व्हावी, म्हणजे कुठंतरी आमच्या शेतकऱ्यांना बिचाऱ्या आमच्या शेतकरी वर्गांना न्याय मिळेल. आणि पालकमंत्री साहेब, तुम्ही वाचवण्याचं त्यांना पाप करताय हे लक्षात ठेवा. आणि आत्ता येणारी शेतकरी वर्ग आणि मिरजेची जनता तुम्हाला माफ करणार नाही, कारण की खूप मोठं तुम्ही पाप केलेलं आहे. आणि आम्ही आता आम्ही निवेदन सकाळी पाटोळे साहेबांना दिलेलं आहे, ह्याच्यावरती पुन्हा एकदा तुम्ही अहवाल पाठवा. त्यांनी आम्हाला शब्द दिला की परत पाठवतो. ह्याच्यावरती कारवाई जर झाली नाही, येत्या मंगळवारी आम्ही त्यांच्या ऑफिसच्या समोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहे, असा आम्ही इशारा दिलेला आहे आता.